बहुचर्चित मैत्रेय फसवणूक प्रकरण हे 6/11/2018 पासून न्यायप्रविष्ट झालेले आहे, असे तत्कालीन आर्थिक गुन्हे शाखा, मुंबई, महाराष्ट्र यांचे पोलीस अधीक्षक अतुल झेंडे यांनी प्रसिद्धी पत्रकात जाहीर केलेले आहे. सदरील प्रसिद्धीपत्रकात स्पष्टपणे सांगितले आहे की न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर ठेवीदारांना त्यांच्या ठेवी सक्षम प्राधिकारी अधिकारी यांच्यामार्फत परत करण्यात येतील. त्यामुळे ठेवीदारांनी अन्य व्यक्ती, यंत्रणेकडे संपर्क साधू नये, अशी माहिती मैत्रेय गुंतवणूकदार संघटनेच्या अध्यक्ष संगीता कदम यांनी दिली. या संदर्भात अधिक माहिती अशी की महाराष्ट्र शासनाच्या गृह विभागाने जे प्रसिद्धीपत्रक जाहीर केले होते, त्यात न्यायालयीन प्रक्रिया आणि सक्षम प्राधिकारी अधिकारी यांच्या संयुक्त कार्यवाहीनंतर गुंतवणूकदारांना शेवटी परतावा व सक्षम प्राधिकारी अधिकारी यांच्यामार्फत परत दिला जाईल असे दिसून येते. हे पत्रक जाहीर झाले तेव्हा मालमत्ता जप्त करण्याचे आदेश दिले गेलेले होते व त्या जप्त मालमत्तेच्या विल्हेवाट लावण्याची प्रक्रिया न्यायालयात सुरू होती. तेव्हापासून तर ऑगस्ट 2024पर्यंत म्हणजे गेली 6 वर्षे न्यायालयात ही प्रक्रिया सुरूच होती व हे प्रकरण हे एकाच मुद्द्यावर तेव्हापासून थांबलेले होते. परंतु मैत्रेय प्रतिनिधी आणि गुंतवणूकदार संघटना या संघटनेने ॲडव्होकेट संतोष भट गुनाकी यांची नियुक्ती करून गुंतवणूकदारांच्या परताव्याच्या मागणीसाठी न्यायालयीन प्रक्रियेत सहभागी होऊन या अतिशय संथ गतीने सुरू असलेल्या प्रकरणात गती प्राप्त करण्यासाठी माननीय हायकोर्टात दाद मागितली. हायकोर्टात संघटनेच्या बाजूने निकाल लागला व 4 आठवड्यात संबंधित जप्त मालमत्ता विक्री करण्याची परवानगी देऊन पीडितांचे परतावे लवकरात लवकर परत करा असा आदेश मुंबई हायकोर्टाने 26/7/2024 रोजी सेशन कोर्टास दिला. त्या आदेशाचे पालन करत संबंधित MPID special Mumbai session कोर्टात मैत्रेय प्रकरणात न्यायाधीश माननीय नितीन शुक्ला यांनी 5/8/2024 रोजी निर्विवाद मालमत्ता विक्रीचा आदेश सक्षम प्राधिकारी अधिकारी यांना दिला आहे व त्यानुसार त्यांनी कार्यवाही सुरुवात केली आहे. ही अतिशय महत्त्वाची बाब समजली जात आहे. संघटनेच्या अध्यक्षा श्रीमती कदम यांनी आवाहन केले आहे की मैत्रेय पीडित गुंतवणूकदारांनी त्यांच्या परताव्यासाठी फक्त न्यायालयीन प्रक्रिया आणि सक्षम प्राधिकारी अधिकारी यांच्या कार्यवाहीकडे लक्ष ठेवून पुढील आदेशाची वाट पाहावी. न्यायालयीन प्रक्रियेत संपूर्ण मैत्रेय पीडितांच्या परताव्यासाठी आजच्या घडीला कोर्टात फक्त मैत्रेय प्रतिनिधी आणि गुंतवणूकदार संघटना ही एकमेव संघटना आहे. गुंतवणूकदार संघटनेकडून जी माहिती पीडित गुंतवणूकदारांना दिली जाते ती सत्यता पडताळूनच दिली जाते. न्यायालयीन प्रक्रिया, शासन व प्रशासन यांच्यामार्फत परतावा मिळण्यासाठी संघटना तसेच संघटना अध्यक्षांसह संपूर्ण कार्यकारिणी व सभासद सतत प्रयत्नशील आहेत. गुंतवणूकदार संघटनेच्या अध्यक्ष संगीता कदम, प्रभारी रवींद्र वाटेकर, उपाध्यक्ष रजनी माळकर, सचिव शारदा शिंदोडे, खजिनदार हेमलता पाटील यांच्यासह अनिल अहिरे, राजेश्वरी पाटील, सर्जेराव जाधव, कोमल शेरकर, कल्पना महाजन, अनिता पाटील, भरत सपकाळ आदी सभासदांचा सक्रिय सहभाग या परताव्याच्या कामी आहे. Reporter Laxman Billore, KTV news, Marathwada.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.